मात्र फक्त त्याचं असतं संसाराचा टप्पा येतो विवाहाचं नातं जोडतं प्रेम जबाबदारी आणि स्थैर्य यांची परीक्षा सुरू होते नवरा म्हणून तो पतीच्या भूमिका निभावतो पण कधी स्वतःच्या गरजा विसरतो वडील बनतो तेव्हा आयुष्याला नवा अर्थ मिळतो पण कधी तो आई एवढा वेळ देऊ शकत नाही मुलासाठी हक्क अपयशिस्त ही त्याची जबाबदारी प्रेम आणि कठोरता याचा तो समतोल साधतो ऑफिस आणि घर यामध्ये तो जुळतो आर्थिक स्थैर्य ही त्याचीच त्याची त्याच मुख्य ओळख बनते त्याच्या कर्तृत्वावरच घर उभं असतं पण त्याच्या थकव्याची फारशी दखल घेतली जात नाही समाजात तो बाहेरचा माणूस मानला जातो पण मनात तोही घरासाठी झुरतो त्याच्या इच्छा त्याचे छंद कधी पूर्ण होतात तर कधी काळाच्या पडद्याआड जातात मध्यम वयात स्थैर्य येतं पण एकटेपणाची जाणीव सुरू होते मुलं मोठी होतात दूर जातात आणि तो हळूहळू मागे सरतो आजीव पातळीवर त्याचे योगदान अमूल असते पण त्याला त्या त्यागाचं कधीच श्रेय दिलं जात नाही त्याच्या चुकांवर समाज झडप घालतो पण त्याच्या प्रयत्नांवर मौन पाळतो वृद्धत्वाच्या काळात येतो शरीर थकतं पण मन अजूनही झुंज देतं अनुभवाने परिपक्व झालेला पुरुष पण कधीकधी विसरलेला एकता शांत बसलेला आठवणींमध्ये जगणं सुरू होतं आप्तस्वय आप्तस्वकीयांची ओढ वाढत जाते तो पूर्वीसारखा हसत नाही पण त्याचं हसू अजूनही आधार देतं अखेरचा टप्पा जीवनाचा सूर्यास्त मृत्यू येतो शांतपणे पण पन मागे राहतो त्याचा प्रवास त्याने निभवलेली प्रत्येक भूमिका समाजासाठी ठरते एक शिलालेख एक मुलगा विद्यार्थी मित्र पती आणि शेवटी एक आजोबा प्रत्येक टप्प्यावर वेगळं रूप पुरुषाचं जीवन म्हणजे संघर्ष आणि समर्पण जे अनेकदा न सांगता आठ गाठलेलं यश असतं तोही रडतो पण व्यक्त होत नाही तोही थकतो पण त्याचं चालणं थांबत नाही तोही प्रेम करतो पण व्यक्त करायचं विसरतो कारण त्याला शिकवलं जातं तू पुरुष आहेस तू सहन कर पण आता काळ बदलतोय